आज आई वडिलांचा आपल्यावरती विश्वास नाहीये, ऑनेस्टली सांगतो नाहीये. कबूल कराय काय गोष्ट आहे, माझे काही शब्द तुम्हाला कडू वाटतील हा लक्षात, पण लवकर बरं व्हायचं असेल तर कडू औषधं कडू गोळ्या प्याव्याच लागतील. त्याच्यामुळे माझे शब्द काय कडू लागतील, पचवावे लागतील. रिझन सांगतो तुम्हाला की आता बघा घरच्यांचा का विश्वास, किती जणांना वाटतं की माझ्या घरच्यांचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे? हात वर करा. ओके, सगळ्यांचा विश्वास आहे. जेवढे जेवढे हात वर केले ना, आज घरी जायचं, आई वडिलांना म्हणायचं की मला आत्ताच्या आत्ता 1 लाख रुपये पाहिजेत, कशाला विचारायचं नाही. हा लय शाने. हा, त्यातलं मी तुम्हाला फक्त 1 लाख रुपये घरी मागा म्हटलं तर सगळ्यांचे हात खाली झाले. का तर घरच्यांचा आपल्यावरती विश्वास नाही. पैशाच्या बाबतीत तर कुणीच ठेवत नाही. का विश्वास नाही? का तर ते 1 लाख रुपये तुम्ही पुढे काय करचाल ना हे तुम्हाला पण माहित नाही आणि घरच्यांना पण माहित नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्याला 1 लाख रुपये मी तुम्हाला दिलेच, इमेजिन करा, नाही तर लगेच बँकेत टाकणार. हा हा, अरे मी खर्चाय दिले तुम्हाला, काय करणार? ब्लँक आहे, समजते? विचार करा, मी 1 लाख रुपये तुम्हाला आत्ता दिले, तुम्ही विचार नाही करू शकत त्याचं काय करायचं. घरच्यांच्या मनामध्ये पण हेच असेल, ब्लाइंड आहे ना, कारण घरच्यांना आपण दाखवलंच नाही की मी इन फ्युचरमध्ये काय करू शकते. आपलं वागणूक घरच्यांसमोर तशी नाही. जर घरच्यांना दिसत असतं की पोरगी स्टडी करते, रिसर्च करते, डेव्हलपमेंट करते, चांगल्या चांगल्या बिझनेसमॅनला भेटते, शेअर मार्केट रोज शिकते, 3-4 वर्षांनी एक्सपिरियन्स घेतलेला आहे, मी हिला पहिल्यांदा 5,000 रुपये दिले, त्याचे 50,000 रुपये हिने केले, किंवा बिझनेस करते, ऑनलाईन बिझनेस करते, ॲफिलेट मार्केटिंग करते, ह्या सगळ्या गोष्टी करते आणि मला दिसतं ही अर्निंग करते. मग घरच्यांच्या पण मनात येत असेल शॉपिंगसाठी नाही इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे मागते, देतील का नाही देतील?